नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आता पार्थने त्याच्या आणि काव्याच्या घटस्फोटाच्या संदर्भात काउन्सिलिंगसाठी त्याच्या वकील मॅडमला घरी भेटायला बोलवलेलं असतं. तर आता त्या मॅडम देशमुखांच्या घरी आलेल्या असतात आणि पार्थला म्हणतात की पार्थ, तुम्हाला तर हे लग्न मान्य आहे ना? मग तुम्ही इथून गेला तरी काही हरकत नाही, कारण मला आता फक्त काव्याचं मत जाणून घ्यायचं आहे. त्यानंतर पार्थ जो आहे तो तिथून निघून गेल्यावर त्या मॅडम काव्याला म्हणतात की मला तुमच्यात पहिल्यापेक्षा खूप बदल जाणवत आहे. तेव्हा काव्या म्हणते की ह्या सगळ्या गोष्टीचं क्रेडिट फक्त आणि फक्त पार्थ देशमुखांना जातं, कारण की पूर्वी मला हे लग्न मान्यच नव्हतं. मला आता माझ्या चुकीची पूर्णपणे जाणीव झालेली आहे, त्यामुळे आता मला हे लग्न आणि असे म्हणत अचानक काव्या थांबते. त्या मॅडम म्हणतात की अगं काव्या बोल ना, तुम्हाला हे लग्न हवंय का, असं वाटतंय का? तर यावर काव्या म्हणते की नाही, मला आणखी याबद्दल विचार करायला हवा आहे. त्या मॅडम मुद्दामच काव्याचं त्यांच्या नात्याविषयी मत जाणून घेण्यासाठी म्हणतात की तुम्हाला जर तुमचं लग्न मान्य नसेल तर पार्थसाठी माझा एक भाची आहे ना, तर तुमचं दोघांचं लग्न झालं ना की मी तिचं स्थळ पार्थला सुचवणार आहे. तर काव्या खूप चिडते आणि म्हणते की अजून ते माझे मिस्टर आहे, तुम्ही असं काही माझ्यासमोर बोलू शकत नाही आणि अजूनही आमचा डिवोर्स झालेला नाही आहे, त्यामुळे तुम्ही काही असं नाही का स्थळ वगैरे नाही आणू शकत, असं काव्या म्हणते.